घातक रासायनिक सांडपाण्याची विनापरवाना साठवणूक करण्यात आलेली होती. साडेकर एनव्हिरो कंपनी विरोधामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. बोईसर तारापूर MIDCतील ही घटना आहे. घातक रासायनिक सांडपाण्याची विनापरवाना साठवणूक आणि विल्हेवाट लावल्या प्रकरणामध्ये अखेर बोईसर तारापूर MIDCतील साडेकर एनव्हिरो इंजिनियर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी विरोधात बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भातली बातमी जय महाराष्ट्रनं दाखवली होती. बोईसर तारापूर MIDCतील कारखान्यांमधून जे पाणी निघतं, TDS आणि COD प्रकरणातील हे घातक रासायनिक सांडपाण्यावर प्रक्रिया करणारच काम सडेकर या कंपनीकडे आहे. मात्र या कंपनीने कोणत्याही प्रक्रिया न करताच बेकायदेशीररित्या एका ठिकाणी या घातक रासायनिक सांडपाण्याची साठवणूक केली. त्याची विल्हेवाट लावण्यासाठी नैसर्गिक नाल्यांचा वापर केला. या प्रकरणामध्ये बोईसर पोलीस ठाण्यात आता भारतीय न्याय संहिता मानवी जीवितास धोका गुन्हा होईल या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.